आणि जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आमदार राहायचं. मग प्रत्येकाबरोबर जमून तशा युत्या करायच्या आणि युती झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायची, त्यांची पद्धती आहे, वापरा आणि फेकून द्या.
कोल्हापुरातील राजकीय विद्यापीठ अशी ओळख असणारं कागल सध्या चांगलंच चर्चेत आलंय. कागलमध्ये एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू आघाडीचे samarjeet ghatge यांनी राजकीय आघाडी करून जिल्ह्यासह राज्याला धक्का दिलाय. अनेक वर्षांपासून सुरू असलेलं मुश्रीफ आणि घाटगे गटाचं वैर आता संपुष्टात आलं असून दोघांनी एकत्र येऊन मंगळवारी पत्रकार परिषद घेतली. तसेच या पत्रकार परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी ही आघाडी झाल्याचं सांगत यापुढेही एकत्र राहू असं म्हटलंय. मुश्रीफ आणि घाटगे यांची आघाडी ही कार्यकर्ते आणि मित्रपक्षांना विश्वासात न घेता करण्यात आलेली होती. त्यामुळेच महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक यांनी मुश्रीफ यांनी केलेल्या आघाडीवर जहरी टीका करत प्रतिक्रिया दिली.
मुश्रीफांना वाटते तळागाळात आपल्याला आमदार राहायचं आहे आणि जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आमदार राहायचं आहे. मग प्रत्येकाबरोबर जमून तशा युत्या करायच्या आणि युती झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायची, त्यांची पद्धती आहे, वापरा आणि फेकून द्या. कागल नगरपालिकेमध्ये सर्वच्या सर्व जागावर शिवसेनेचे उमेदवार उभा केलेले आहेत. अगदी नगराध्यक्षासह मुरगुड नगरपालिकेला नगराध्यक्षासह सर्व उमेदवार उभा केलेले आहेत. पण तिथं भारतीय जनता पक्षाची आमची युती होणार आहे, त्यामुळं त्यांना काही जागा नाही, मग राहिलेल्या जागा आमच्या, अशा पद्धतीची युती तिथं होणार आहे. आणि प्रवीणसिंह पाटील जे म्हणजे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्या पत्नींना शिवसेनेमध्ये येऊन त्यांनी उमेदवारी स्वीकारलेली आहे. त्यामुळे मुरगुडला शिवसेनेचा नगर नगराध्यक्ष शंभर टक्के होणार. कागलला जी परिस्थिती बदलत जाणार आहे त्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन, पण आज मी तिला असं वाटतंय की कागलला सुद्धा आमचं सत्ता येऊ शकते. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांनी आयुष्यभर आणि पुढच्या आयुष्यात त्यांनी आमदार मंत्री विशेष व्हावं. पण ते करत असताना ज्यांचे ते मैत्री करतात किमान त्यांचे उपकार त्यांनी जाणायला जाणायला पाहिजे. ज्यांना ज्यांनी निर्माण केलं त्या सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, विक्रमसिंह घाटगे असतील, आम्ही काय त्यांच्या एवढे मोठे नाही, आम्ही त्यांच्याबरोबर मित्र म्हणून राहिलो. आणि मग सगळ्यांनी ज्या ज्यावेळी म्हणजे प्रत्येक पायरी चढताना त्या पायरी ते कौतुक करतात, पण पायरी चढून गेली की ती पायरी छाटायचा प्रयत्न करतात.
माजी खासदार संजय मंडलिक यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर केलेली टीका म्हणजे मंडलिकांच्या मनातील खदखद होती. त्यांच्या टीकेला मुश्रीफांनी काय उत्तर दिलंय ते पाहूयात.
खासदार संजय मंडलिकांची काहीतरी पत्रकार परिषद मी बघितली, त्याबद्दल आपण विचारणारच आहात. तर त्यापूर्वीच आपलं सगळ्यांना सांगणं माझं महत्वाचं काम आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आपली भूमिका विशद केली, वास्तविक एवढं अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती, कारण मुरगुडमध्ये आम्ही एकत्र येणं शक्य नव्हतं. कागल शहरामध्ये त्यांचा कधीच जास्त सहभाग नव्हता आणि म्हणून लोकसभेमध्ये आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं ते वास्तविक आमच्यावर अन्याय करणार आहे. आम्ही परमेश्वर याला साक्षी आहे, ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर नसतं तर इतकं मताधिक्य कागल तालुक्यामध्ये मिळालं नसतं.
आता ते अस्वस्थ आहेत, काय बोलताय तिकडं आम्ही काय फार लक्ष देणार नाही. आणि दुसरी भूमिका त्यांनी मांडली की मुश्रीफांना तर हयात आमदार राहायचा आहे, सत्तेवर राहायचं आहे, यासाठी प्रत्येक पायरी ते मोडतात असं काहीतरी त्यांनी सांगितलं. आणि त्यांना मी आठवण करून देऊ इच्छितो, शामराव भिवाजी पाटील मंडलिक साहेबांची अनेक वर्षे संघर्ष झाला, ते एकत्र आले. राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांची सुद्धा अनेक वर्षे संघर्ष झाला, ते सुद्धा एकत्र आले. मी आणि संजय मामांचा संघर्ष झाला, ते आम्ही एकत्र आलो. आणि आज आणि मी samarjeet ghatge एकत्र येतोय. वास्तविक हे कागल तालुक्याला नवीन नाही आणि सातत्याने एकमेकाच्या विरोधी शत्रुत्व करणं, द्वेष करणं आणि सातत्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये संघर्ष घडवणं हे कागल तालुक्या नेतेमंडळाला कधी मान्य नाही. काही निवडणुकामध्ये मतभेद होतात, परंतु मतभेद जरी झाले तरी सुद्धा ते त्या निवडणुकीपुरते आपण ठेवले पाहिजे आणि तालुक्याच्या आणि आपल्या जनतेसाठी एकत्र येणं, त्यांच्या कल्याणासाठी एकत्र येणं.
मंगळवारी माजी खासदार मंडलिक यांनी मुश्रीफ यांच्यावर जहरी टीका केलेली. त्यामुळे कागलमध्ये राजकीय भूकंपानंतर महायुतीत सारं काही आलबेल नाही असं चित्र निर्माण झालेलं. परंतु एका रात्रीतच मंत्री हसन मुश्रीफ यांनी मंडलिक यांची विशेष समजूत घातल्याचं आता स्पष्ट झालंय. कारण कागलच्या नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक नऊ साठी मुश्रीफ गट आणि शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला. मुश्रीफ गटाकडून सेहरनिदा मुश्रीफ तर त्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या नूरजहां नायकवडी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. परंतु ही निवडणूकच बिनविरोध करून मुश्रीफ गटाकडे हे नगरसेवक पद आता आलेलं आहे. मुश्रीफांच्या सुनबाई यांच्यासाठी शिंदे गटाने माघार घेतली आहे. त्यामुळे सलग तिसऱ्या दिवशी कागलचं राजकारण चांगलंच चर्चेत राहिले. शिंदे गटाने माघार घेतल्याने मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सुनबाई सेहरनिदा मुश्रीफ यांची कागलच्या नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून मुश्रीफ यांचे पुतणे नवाज मुश्रीफ यांच्या पत्नी सेहरनिदा मुश्रीफ यांची बिनविरोध आता निवड झालेली आहे. त्यामुळे सलग तिसऱ्या दिवशी कोल्हापुरातील राजकीय विद्यापीठ असणाऱ्या कागलने पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिलेली आहे. Lokmat डॉट कॉम साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.